पैसे आमचे कष्ट आमचे मेहनत आमचे अन्न आमचं सगळं आमचं लुटणार हे लूट थांबली पाहिजे मराठीचा था निर्णय बघा आंदोलनाचा झाला कधी झाला भावनेतला आहे हिंदू बोलेगा तो एक होगा मराठा बोलेगा तो एक होगा होबीसी बोलेगा तो एक होंगा मुसलमान बोलेगा तो एक होगा और दुसरा बौद्ध बोलेगा तो एक होगा दलित होंगा बोलेगा तो एक होगा तो घर में बैठे काय करावं लागते या माहिती <laughs> अरे शेतकरी म्हणून एक मारे कुठल्या जातीचा आता तरी तुम्हा तिला केवढ्याच टायमा लागते ना बे बाबा तिथे जातीनुसार पिकते काय बे बाबा तुम्हाला ते माती एक आहे और ये हमारा का भगवान जिस पांडुरंग केली यात्रा निघली आहे उस्था किसानों के केली यात्रा निघाली ये हमारा मग या पंजाबराव देशमुखांच्या या पापणवाड्याच्या गावातून वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत साहेबराव जी यांच्या चिंचगावापर्यंत आम्ही जाणार आहोत दीडशे किलोमीटर पाहिजे असं आमच्या भावानं सांगितलं अंदर तर आम्हाला अंदर नेऊ नका आम्हाला वाटतं एक एक पाऊल कमी झालं पाहिजे एक एक किलोमीटर अंतर कमी झालं पाहिजे कारण चालणं काही सोपं नाही आलं आताच तर पाय तोडे आले लोक जोड बाकीचे मस्त असे गाडीतून पाय हा अभिय काय लव्ह मॅरेज तर आला आला आम्ही चलून आलो हे अलगो टोले देतोच असतात हे ना पगार नाही आहे पुढे आम्ही आणि सोबत चला कारण गर्दीवरच निर्णय होणार आहे आणि गर्दी नाही आहे तो निर्णय नाही होणेवाला म्हणून ना हा असा आता आम्हाला काहीच तुम्ही त्रास